Hi friends, Nilima's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण बनवणार आहोत कडी गोळे, तुरीच्या दाण्याचे कडी गोळे बनवणार आहोत. त्यासाठी दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या, अद्रक थोडंसं थोडंसं जिरं, कढीपत्ता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत आणि थोडा सांबार टाकायचा आहे. हे सर्व साहित्य थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्याच पॉटमध्ये आपण तुरीचे दाणे घेतलेले आहे. ओले तुरीचे दाणे आहेत आपले, जे हिवाळ्यामध्ये मिळतात तुरी, ते दाणे आहेत. आणि त्यामध्ये आता हे वाटण थोडंसं टाकलेलं आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता दही घेऊया आपण, एक वाटी दही घेतलेलं आहे मिक्सरच्या पॉटमध्ये, तेही आपण बारीक करून घेऊ सोबतच. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तीन चार चम्मच बेसन टाकणार आहे आणि हेही आपण मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. म्हणजे पा म्हणजे घोटून घ्यायचं आहे. तुम्ही डाळ घोटणीने पण घोटू शकता. आता आपण एका ता ताटामध्ये तुरीचं वाटण टाकलेलं आहे. थोडं वाटण आपण वाचवून ठेवलेलं आहे, दोन तीन चमचे. हे आपण कढीत वापरणार आहोत. आणि आता बेसन टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार बेसन टाकलेलं आहे, तीन चार चमच टाकलेलं आहे मी. थोडंसं तिखट, थोडं मीठ आणि हळद टाकलेली आहे. थोडासा सांबार टाकत आहे बारीक चिरून. आणि हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व साहित्य मिक्स केलेलं आहे आपण. आता ह्याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेणार आहोत. आणि गोळे खूप दाबून दाबून नाही बनवायचं आहे, हलक्या हाताने बनवायचे आहे. असे टाईट नाही झाले पाहिजे म्हणून खूप कमी बेसन टाकलेलं आहे. आवश्यकतेनुसारच बेसन टाकायचं आणि या पद्धतीने आपण गोळे बनवून घेणार आहोत. तर आपले गोळे तयार आहे. तर आपण कढी फोडणी टाकूया. त्यासाठी मी दोन चमच तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे टाकून मी फोडणी काढलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपण थोडं हिंग टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेले लसूण आणि दोन तीन हि दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. तुम्ही थोडंसं जास्त कमी असं मिरच्या टाकू शकता, तुम्हाला जेवढं आवश्यक वाटते तेवढं. आणि थोडं आपण वाटण टाकलेलं आहे, जे अद्रक लसूणचा पेस्ट वाटून ठेवला होता आपण हिरव्या रंगाचा, म्हणजे ज तो पेस्ट टाकलेला आहे. आणि आता थोडंसं तुरीचं वाटण टाकत आहे, दोन चमचे मी तुरीचं वाटण टाकत आहे.
आणि ते छान आता तेलामध्ये कडसून घेणार आहोत आपण. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेणार आहोत आपण. म्हणजे शिजल्या पाहिजे तुरीचे तुरीचं जे वाटण आहे त्या ते छानपणे शिजून गेलं पाहिजे. आणि आता घोटलेलं दही टाकणार आहोत आपण आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढं पातळ क करायचं आहे तेवढं पाणी टाकलेलं आहे. आणि थोडी पातळच ठेवावी लागते कढी, कारण की गोळे टाकल्यानंतर जेव्हा गोळे शिजतात ना तर कढी घट्ट होऊन जाते, म्हणून पातळच ठेवायची आहे. तर कढीला उकळी आलेली आहे. कढी जेव्हा उकळायला लागते, छान उकळी आली की त्यामध्ये आपण एक एक गोळा सोडायचा आहे. जे तुरीचे गोळे बनवून ठेवले होते ते गोळे सोडायचे आहे, एक एक करून सोडायचे आहे. या पद्धतीने एक एक करून आपण तुरीचे गोळे सोडणार आहोत. आणि हलक्या हाताने त्याला फिरवायचं आहे, म्हणजे कसं ते कढीमध्ये टाकल्यानंतर थोड्या वेळाच्या नंतर थोड्या वेळ खाली बसलेले असतात आणि जेव्हा ते शिजून जातात तेव्हा अशा पद्धतीने वरती तरंगायला लागतात. तर आता हे गोळे आपले शिजलेले आहे, कारण की सर्व गोळे असे वरती आलेले आहेत. तर आपली कढी पण शिजलेली आहे आणि गोळे पण शिजलेले आहे आणि कढी छान घट्ट झालेली आहे. तर आपले कढी गोळे हे तयार आहे. तुरीच्या दाण्याचे कढी गोळे तयार आहे.